नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक 114 भोपरमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेसाहेब ह्यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभेतील कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदेसाहेब ह्यांच्या प्रयत्नाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे ह्यांच्या विशेष प्रयत्नातून व मागणीनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामांतर्गत मूलभूत सुविधांचा कामाचा भूमिपूजन सोहळा 144 कल्याण ग्रामीण विधानसभा अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य ॲडव्होकेट ब्रह्मा दिनेश माळी ह्यांच्या प्रभाग क्रमांक 114मध्ये 2 कोटी 15 लाख रुपये निधीचा भोपर गावातील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटिंग करण्यासाठी चा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्यासाठी भोपर ग्रामविकास कमिटीचे अध्यक्ष गंगाराम शेठ पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ शेठ पाटील, राष्ट्रवादी ज्येष्ठ उपाध्यक्ष रंगनाथ ठाकूर, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी, ज्येष्ठ ग्रामस्थ नारायण माळी, नरेश पाटील, विश्वास माळी, तानाजी पाटील, जय हनुमान युवा प्रतिष्ठान अध्यक्ष रमेश पाटील, विभाग प्रमुख दिलखुश माळी, विभाग प्रमुख नितीन माळी, युवक जिल्हाध्यक्ष तुषार म्हात्रे, महिला अध्यक्षा नैना माळी, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र यावलकर, सरचिटणीस मनोज नायर, डॉक्टर सेल अध्यक्ष विनय पाटील, पदाधिकारी मिलिंद भालेराव, सुरैया पटेल, माया गुरव, शमीम शेख, रोशन पाटील, शशिकांत म्हात्रे, प्रमोद शेट्टी तसेच जय हनुमान युवा प्रतिष्ठानचे सभासद व भोपरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोपर येथील विविध काँक्रिटीकरण रस्त्याच्या याच्या कामाचा आज भूमिपूजन सोहळा जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते झाला. एकूण काय सांगाल, कशा पद्धतीने हे काम होणार आहे?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आपल्या कल्याण डोंबिवलीचा विकास व्हावा या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष आदरणीय आप्पा शिंदे यांच्या पाठपुराव्याने तसेच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या पाठपुराव्याने या कल्याण ग्रामीणसाठी निधीची मागणी केली होती. या निधीमध्येच भोपर गावातील विविध रस्ते काँक्रिटीकरण या कामांसाठी 2 कोटी 15 लाखाचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि आज आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांनी या ठिकाणी रस्त्यांचे भूमिपूजन केलेले आहे. तर या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ही कामं सर्व होत आहेत. त्यामध्ये मी अजितदादा पवार असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, राजेजी मोरे साहेब आमदार असतील आणि आप्पासाहेब यांचे सर्वांचे आभार मानतो आणि या भोपर ग्रामस्थांचे या रस्त्याच्या ज्या पद्धतीने कामांसाठी निधी त्यांनी उपलब्ध करून दिला, तसेच इतरही समस्या जी समस्यांपासून ग्रामस्थ आणि रहिवासी वंचित आहेत त्या समस्या त्यांच्यामधून दूर होतील ही आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.